मुंबईतील कॉर्पोरेट जगात रमलेली सव्वीस वर्षाची आर्या एका शांत संध्याकाळी तिच्या आजोबांची जुनी लाकडी पेटी उघडते. आतमध्ये जुन्या आठवणींचा आणि सुकलेल्या फुलांचा वास होता. त्याचवेळी तिला एक अर्धवट जीर्ण झालेला कागद सापडतो, ज्यावर अत्यंत भावनिक कविता लिहिलेली होती. माझ्या शब्दांना शांततेची ओढ आहे, तुझ्या भेटीची मनात खोल गाठ आहे. हा प्रवास, या वाटा, सारं काही थांबलेलं. मी एकटा किनारा आणि तू लाट आहेस. कवितेच्या खाली अस्पष्ट शाईत लिहिलेलं होते, विवेक शांतवन सातारा वाई. त्या अपूर्ण शब्दांमध्ये आर्याला एक अनामिक ओढ जाणवली. हा केवळ कागदाचा तुकडा नव्हता, तर एका आत्म्याचा आवाज होता. त्या विवेकच्या विचारांच्या प्रेमात पडून ती त्याची अपूर्ण कथा पूर्ण करण्याचा निश्चय करते. विवेकचा शोध घेत आर्या अखेरीस सातारा वाई मार्गावरील शांतवन नावाच्या एका जुन्या गर्द झाडीतील वाड्यावर पोचते. वाडा शांत आणि रहस्यमय होता. तिथे तिला चाळीस ते पंचेचाळीस वर्षाचा विवेक भेटतो. तो सुंदर दिसत असला तरी त्याच्या डोळ्यात एक खोल शांतता होती, जी शब्दावाचून होती. विवेक हा तिच्या आजोबांचा जुना मित्र होता आणि एक उत्कृष्ट कवी होता. मात्र वीस वर्षापूर्वी एका अपघातात त्याने आपली वाचा गमावली होती. वाचेसोबतच त्याने जगाशी संवाद साधणेही बंद केले होते. तो फक्त लिहून किंवा जुन्या टेप रेकॉर्डमधील व्हॉइस नोट्समधून संवाद साधायचा. आर्याला धक्का बसतो. ती ज्या आवाजाच्या प्रेमात पडली होती तो आवाजच आता शांत झाला होता. आर्या वाड्यात राहते आणि विवेकशी पत्रांद्वारे संवाद साधायला सुरुवात करते. ती त्याला त्याच्या कविता पूर्ण करण्यासाठी प्रोत्साहित करते. वाड्यातील एका जुन्या खोलीत आर्याला एक टेप रेकॉर्डर सापडतो, ज्यात विवेकने तिच्या आजोबांसाठी रेकॉर्ड केलेले जुने संदेश होते. टेपमध्ये विवेकचा जुना आवाज, मित्रा, मला माहीत आहे माझा आवाज जगासाठी नाही, पण माझ्या प्रेमासाठी तो नक्कीच जिवंत राहील. हा जिवंत आवाज ऐकून आर्याला खात्री पटते की विवेकची वाचा गेली असली तरी त्याचा आवाज जिवंत आहे. ती त्याच्यावर उपचार करण्यासाठी डॉक्टरांना बोलवते, पण विवेक नकार देतो.
विवेक पत्रातून बोलतो, आर्या, माझा आवाज नाहीसा झाला नाही, मी तो स्वतः थांबवला आहे. ज्या अपघातात मी बोलू शकणार नाही असे समजले, त्या अपघातामुळे मी माझे प्रेम गमावले होते. तेव्हापासून मला शब्दांची भीती वाटू लागली. विवेकच्या मनातील ही भावनिक गाठ आर्याला समजते. ती त्याला समजावून सांगते की आवाज म्हणजे फक्त बोलणे नसते, तर ते भावनांचे माध्यम असते. आर्या बोलते, विवेक, तुझ्या अपूर्ण कवितेत तू स्वतःला एकटा किनारा म्हटले आहेस आणि मला लाट. लाटेला किनाऱ्यापर्यंत पोहोचायला शब्द लागत नाहीत. तू माझ्याशी बोलू नकोस, पण तुझ्या आवाजाला मुक्त कर. ती त्याला एक नवीन कोरा कागद देते आणि आग्रह करते की त्याने ती अपूर्ण कविता पूर्ण करावी. विवेक आठवणींच्या गर्देतून बाहेर पडतो आणि कवितेचे पुढील कडवे लिहायला लागतो. तेवढ्यात आर्या टेप रेकॉर्डर चालू करते आणि त्यात विवेकच्या जुन्या आवाजातील कविता सुरू करते. तो जुना आवाज, आर्याचे प्रेम आणि कविता पूर्ण करण्याची ओढ या सगळ्यांमुळे विवेकच्या मनात एक नवी ऊर्जा संचारते. विवेक डोळे मिटून घेतो. त्याला जाणवते की आर्याने त्याच्या आवाजावर नाही, तर त्याच्या शब्दांवर प्रेम केले आहे. भावनिक क्षणाने तो थरथरू लागतो. अचानक तो डोळे उघडतो आणि त्याचा शांत झालेला आवाज पुन्हा फुटतो. आ. आर्याच्या डोळ्यात पाणी येते. विवेक तिला पाहून स्मित करतो आणि त्याची अपूर्ण कविता पूर्ण स्वरात पूर्ण करतो. मी एकटा किनारा आणि तू लाट आहेस. या प्रवासाला अखेर आज पूर्णविराम दे, कारण माझा किनारा तुझी वाट पाहत आहे. त्याच्या डोळ्यात एकमेकांसाठीचे प्रेम आणि आर्याच्या प्रयत्नांची कृतज्ञता स्पष्ट दिसते. शांतवन वाडा, जो एकेकाळी विवेकच्या शांततेचे प्रतीक होता, तो आता त्यांच्या दोन किनाऱ्यांच्या भेटीचा साक्षीदार झाला.